नुकताच 2023 महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर झाला. यामध्ये सोलापूरच्या मुलीने राज्यात बाजी मारत पहिला क्रमांक पटकावला. वैष्णवी राम गायकवाड यांनी MPSC 2023च्या स्पर्धा परीक्षेत यश संपादन केले असून राज्यात पाचवा क्रमांक आणि मुलींमध्ये पहिला क्रमांक घेतला आहे. वैष्णवीचे प्राथमिक शिक्षण नुमती प्राथमिक विद्यालयात झाले. दमाणी प्रशालेत तिचे माध्यमिक तसेच अकॅडमिक महाविद्यालयात तिने स्थापत्य अभियांत्रिकीचे शिक्षण घेतले. स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेचा निकाल शुक्रवारी जाहीर झाला. यात वैष्णवी गायकवाड ही राज्यात पाचवी तसेच मुलींमध्ये राज्यात पहिली आली आहे. MPSCच्या वेबसाईटवर निकाल पाहताच वैष्णवीच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. शिक्षक असलेल्या आईवडिलांना तिच्या यशाने आनंद झालाय. क्लासेस डोळे बंद करून लावू नका. डोळे बंद करून क्लासेस लावल्याने माझी 1.5 वर्ष वाया गेली. क्लासेस घेणाऱ्यांचे शिक्षण काय झालं, त्यांचा रिझल्ट काय लागला, या गोष्टींचा अभ्यास करून क्लासेस लावावे, असे राज्य सेवा आयोगाच्या स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या अशी प्रतिक्रिया वैष्णवी गायकवाड हिने दिली आहे. महागड्या क्लासेस किंवा स्पर्धा परीक्षेसाठी पुणे मुंबईला न जाता घरी अभ्यास करून ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून माझ्या मुलीने हे यश संपादन केलंय. मागील कितीतरी वर्षापासून तिने दिवाळी साजरी केली नाही. असं यश मिळवायचं असेल तर इन्स्टा, फेसबुक आणि सोशल साईटपासून दूर राहिले पाहिजे, असं मत वैष्णवीच्या आईने व्यक्त केले आहे.
माझं नाव वैष्णवी रामचंद्र गायकवाड. मी माझं 10वीपर्यंतचं शिक्षण इथे दमाणीमध्ये केलेलं आहे. त्यानंतर मी माझं 12वी, 11वी 12वी वॉलचंद कॉलेज आणि त्यानंतर ग्रॅज्युएशन ऑर्चिड कॉलेजमधून सोलापूरमधूनच केलेलं आहे. या सगळ्यांमध्ये माझ्या वडिलांची आधीपासून इच्छा होती शाळेत असल्यापासून की तू महाराष्ट्र शासनामध्ये जावं, कुठली तरी गव्हर्मेंटची एक्झाम द्यावी. मग ज्यावेळेस मी ग्रॅज्युएशन केलं त्यावेळेस सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये आवड वाढली, त्यामुळे मला वाटलं की मग आपण त्यामध्येच काहीतरी पुढे गव्हर्मेंटमध्ये एक्झाम्स वगैरे द्याव्या. एक्झामची माहिती वगैरे घेतली, त्यावेळेस MPSC बाबतीत कळालं मला की MPSC अशी एक्झाम कंडक्ट करते जी सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी असते. मग त्यानंतर ती तयारी करण्यासाठी आपल्या सगळ्यांचं एकच कॉमन सेंटर असतं पुणे. मी पुण्याला गेले पहिल्यांदा, तिथे क्लासेस लावले, म्हणजे विचार न करता क्लासेसची काही मागची चौकशी न करता क्लासेस लावले फर्स्ट टाईम. पण ते क्लासेसमध्ये जास्त काय मला शिकवलं गेलं नाही. मग नंतर खरं कळालं की खरा अभ्यास कसा करायचा असतो, सेल्फ स्टडीवर जास्त फोकस हे ते. मग त्यानंतर मी 1.5 वर्ष पुण्यात होते. मग मी घरी शिफ्ट झाले. मग बाकीचा सगळा अभ्यास घरी राहूनच केला. पहिले 2021ची एक्झाम दिली, त्यामध्ये मेन्सपर्यंत पोहोचली होती, पण नंतर मेन्सच्या पुढे काही झाला नाही माझा.
सिलेक्शन झालं नाही. त्यानंतर मग मी हे 2023च्या एक्झामचं फोकस केलं. त्यावेळेस मला सुपर 40 अमरावतीचे क्लासेस आहेत, त्यांची माहिती मिळाली होती 2021मध्येच. मग मी 23साठी त्यांचेच क्लासेस जॉईन केले. त्या अभिषेक सर म्हणून आहेत ते, त्यांनी पूर्ण गायडन्स केलं मला, कसं करायचं, काय करायचं. पर्सनली पण ते सगळ्या विद्यार्थ्यांशी बोलतात, डाऊट क्लिअर करतात, त्यांनी गायडन्स केलं. मग मी ही प्री दिली, प्री क्रॅक झाली. नंतर मेन्स त्यांच्याच क्लासेसमधून केले आणि 2024 जानेवारीमध्ये मेन्स दिली. त्यानंतर आता मार्चमध्ये माझा इंटरव्ह्यू होता, 2025 मार्चमध्ये. मग तो इंटरव्ह्यू दिला आणि आत्ता रिझल्ट लागला आहे.
काय करावं लागलं हे सगळं करत असताना?
माझा सकाळी क्लासेस होते 6 तास. त्यानंतर मग मी दिवसभर अभ्यास करायचे. असं कधी काउंट नाही केलं की आज एवढा केला, नंतर एवढा केला. म्हणजे व्हेरिएशन होत होतं. आज कधी 4 तास होईल, उद्या 6 तास, 7 तास, व्हेरिएशन होत होतं. सो तसा काउंट कधी केला नाही, पण मी पूर्ण वेळ माझा अभ्यासासाठीच डिवोट करायची. बाकीच्या कुठल्या गोष्टी जास्त काही करायची नाही, बाहेर नाही जाणं किंवा फ्रेंड्समध्ये वगैरे. फक्त काय काय फ्रेंड्स होते, 4-5 फ्रेंड्स सपोर्टला होते, त्यांच्याशी कॉलवर वगैरे बोलणं व्हायचं. पण असं घर सोडून मी बाहेर या मेन्सच्या प्रिपरेशनपर्यंत मी नाही गेली. क्लासेस डोळे बंद करून लावू नका, कारण माझा 1.5 वर्ष त्या क्लासेसमुळंच वाया गेलेलं आहेत. सो क्लासेस लावायच्या आधी त्यांचा रिझल्ट, ते जे टीचर तुम्हाला शिकवणार आहेत त्यांचं काय शिक्षण झालं आहे, ते कुठल्या पोस्टवर आहेत. म्हणजे आपण क्लासेस असे लावतो की ज्यांनी प्री पण क्रॅक नाही केली अशा लोकांकडे आपण क्लासेसला जातो. मग ते एकदा बघावं की क्लासेस जे आपल्याला टीचर शिकवणार आहेत, कारण मार्गदर्शन हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला पहिलं माहीत नसतं कसं करायचं, काय करायचं. सो क्लासेस थोडे बघून लावा, थोडीशी चर्चा करा. जे सिलेक्टेड झालेत त्या विद्यार्थ्यांना विचारा किंवा जे इवन फेल झालेत त्या विद्यार्थ्यांना पण विचारा की क्लासेस तुम्ही कुठे केले होते. फेल्युअर पण एक म्हणजे खूप शिकून जाते. मग त्यांच्याकडे वेगळे त्यांचे प्लस पॉईंट, मायनस पॉईंट असतील आणि जे सिलेक्ट झाले त्यांच्याकडे पण त्यांचे प्लस आणि मायनस पॉईंट असतील. सो दोघांकडून त्यांचा अनुभव घ्या. 4-5 क्लासेस बाबतीत तुम्ही विचार करा, एकाच क्लासेसला जाऊ नका. क्लासेसचे फ्री ट्रायल्स पण असतात, सो फ्री ट्रायल्स घ्या. आणि असं काही नाही आहे की पुण्यालाच जाऊन करावं लागतं, कारण माझा अनुभव आहे, मी 2021ची जी एक्झाम दिली होती ती पुण्यामध्येच दिली होती, पण माझं नाही झालं. ज्यावेळेस मी माझ्या घराच्या कम्फर्टमध्ये आले, म्हणजे पुण्यामध्ये कसं असतं, आपल्याला खायचं, प्यायचं, राहायचं, सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या असतात, सगळीकडे आपल्याला थोडा थोडा वेळ जातो. सो तुम्हाला बघा काय आहे, मी माझ्या माझ्या घरी कोणी मला डिस्टर्ब करत नाही, मला माझी सेपरेट रूम आहे आणि घरचे पण सगळे स्टेबल आहेत. सो मला त्याचं पण काही बर्डन नाही आहे, चांगलंच आहे.
स्पर्धा परीक्षेसाठी मुलांना खूप चॅलेंजिंग वाटतं ओपन कास्टसाठी काय?
आहे, चॅलेंजिंग तर आहे, पण मग ते आधीपासूनच आपल्याला माहिती असतं की चॅलेंजिंग आहे बाबा. आधीपासून माहिती असतं कट ऑफ एवढा आहे, तर मग तेवढा आता करू शकतो आपण. थोडासा अभ्यास, एफर्ट्स द्यावे लागतात एक्स्ट्रा आहे.
या यशाचं श्रेय कोणाला द्याल?
आई-वडील, माझे 4-5 फ्रेंड्स आहेत आणि माझे शिक्षक जे सुपर 40ला होते अभिषेक सर, त्यांना दिले, कारण त्यांनी मार्गदर्शन खरंच केलेलं आहे, खरं मार्गदर्शन केलेलं आहे त्यांनी. सो त्यांना दिलं.
मी एक सहशिक्षिका म्हणून काम करते. मला फक्त एवढंच वाटतं, हे जे माझ्या मुलीने यश मिळवलेलं आहे ते मोठ्यांच्या आशीर्वादाने आणि तिचे अथक प्रयत्न आहेत. तिने खूप कष्ट घेतलेले आहेत आणि आपण म्हणतो की ओपनमधून आपल्याला हे यश मिळेल का नाही, परंतु मी सर्व मुलींना आणि मुलांना एकच सांगू इच्छिते की तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करा, जिद्दीने याच्यामध्ये उतरा. तुम्हाला जर हे करायचं आहे तर सगळं विसरलं पाहिजे. माझ्या मुलीने 2 ते 3 वर्ष झालं दिवाळी साजरी केली नाही आहे. ती जेव्हा इथे यायची, म्हणजे इथे आली, तेव्हा ती फक्त पूजेच्या वेळेसच ड्रेस घालायची आणि पूजा झाली की आपण जी पूजा करतो, आमच्या तर जिजाऊंची आम्ही पूजा करतो आणि लक्ष्मीची पूजा करतो आम्ही, तर ती फक्त पूजेपुरता ती थांबायची आणि परत ड्रेस चेंज करून ती म्हणायची, मम्मी मला ह्यावेळेस दिवाळी नाही साजरी करायची, जेव्हा मला यश मिळेल तेव्हा मी मोठ्याने दिवाळी साजरी करेल. दिवाळी परत येणार आहे, परंतु हा जो वेळ आहे, मला अभ्यासाचा जो द्यायचा वेळ आहे तो परत येणार नाही मम्मी, त्यामुळे तू मला फोर्स करू नको, फोटो काढ वगैरे असं जेव्हा मी म्हणायची तेव्हा ती. मग मी मुलांना सगळ्यांना एकच सांगू इच्छिते आणि मुलींच्या पालकांना की तुम्ही आपल्या मुलींच्या मुलांच्या पाठीमागे उभे राहा. त्यांना पहिल्यांदा यश मिळेल नाही मिळेल, परंतु त्यांना सपोर्ट करा. आणि मुलींचं परत थोडंसं वय झालं की मुलींच्या नातेवाईकांचं वगैरे असतं की स्थळ बघा, हे बघा, अशा येतात अडचणी, परंतु मुलीचं जे ध्येय आहे त्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी आपल्या दोघा आईवडिलांचा सपोर्ट असणं फार महत्त्वाचं आहे. मी एवढंच सांगू इच्छिते.